नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
साताऱ्यात बनावट खते कीटकनाशकांचा कारखाना उघड, 30 लाखांची खते कीटकनाशके जप्त. साताऱ्यातील वडूज तालुका खटाव येथे सातारा कृषी विभाग आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छाप्यात बनावट खते कीटकनाशकांचा कारखाना शनिवारी उघडकीस आला. या कारवाईमध्ये 30 लाख रुपयांहून अधिक किमतीचे बनावट रासायनिक खत आणि कीटकनाशके जप्त केली आहेत. या प्रकरणी प्रतीक काळे, वडूज तालुका खटाव याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधिकारी भाग्यश्री पवार फरांदे यांनी दिली. प्रतीक काळे हा बनावट रासायनिक खते आणि कीटकनाशके तयार करत होता. तो राज्यभरातील कृषी विक्रेत्यांना ही खते आणि कीटकनाशके विक्रीसाठी देत होता. या पुरवठ्याची माहिती कृषी विभागाला मिळाली होती. त्याप्रमाणे कृषी विभागाने सोलापूर, सातारा, सांगली, पुणे येथे विक्रेत्यांच्या दुकानावर छापा टाकून बनावट रासायनिक खते आणि कीटकनाशके जप्त करत विक्रेत्यांवर गुन्हेही दाखल केले होते. मात्र या कारखानदारांपर्यंत कृषी विभागाला पोहोचता येत नव्हतं. दर 15 दिवस ते 1 महिन्याने तो आपले गोडाऊन बदलत होता. त्यामुळे त्याचा ठाव ठिकाणा मिळत नव्हता. त्यामुळे शिराळा, जिल्हा सांगली येथे एका कृषी विक्रेत्याच्या दुकानावर छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी याने तयार केलेली बनावट खते आणि कीटकनाशके आढळून आली होती. त्यानंतर त्या विक्रेत्यावर गुन्हा दाखल केला होता. त्या विक्रेत्याच्या माध्यमातून प्रतीक काळे याच्या गोदामापर्यंत पोहोचता आलं. सातारा जिल्हा कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग आणि सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी छापा टाकून 30 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा कारखानदार बनावट रासायनिक खते आणि कीटकनाशके आणून नामांकित कंपन्यांच्या पिशव्या तयार करून त्याद्वारे विक्री करत होता. तो अशी बनावट रासायनिक खते आणि कीटकनाशके कोठून आणत होता याची माहिती पोलीस आणि कृषी विभाग घेत होतं. त्याच्याकडून अनुदानित रासायनिक खते, ती तयार करण्यासाठीचा कच्चा माल, त्याच्या बोगस पिशव्या, बनावट रासायनिक कीटकनाशके, त्याच्या छापील पिशव्या जप्त करण्यात आल्या आहेत. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा भाग्यश्री फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये जिल्हास्तरीय भरारी पथकमधील कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सातारा गजानन ननावरे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक सातारा संजय फडतरे, कृषी अधिकारी गुणनियंत्रण खटाव के. के. राऊत यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फरणे हे सहभागी झाले. सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण पुढील तपास करीत आहे. हा कारखानदार बनावट रासायनिक खते आणि कीटकनाशके आणून अनुदानित व विनाअनुदानित नामांकित कंपन्यांच्या बोगस छापील पिशव्यांद्वारे गावोगावच्या विक्रेत्याला विकत होता.
त्याच्याबाबत कृषी विभागाला माहिती मिळाली होती. मागील अनेक वर्षापासून त्याचा शोध घेतला जात होता, परंतु तो मिळून येत नव्हता. शेतकऱ्यांनी कुठेही बोगस रासायनिक खते आणि कीटकनाशके आढळून आल्यास कृषी विभागाला कळवावे, असे आवाहन साताऱ्याचे जिल्हा कृषी अधिकारी भाग्यश्री पवार फरांदे यांनी केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.